हॅलो मॅम, माझं नाव सुवर्णा बोरकर, मी नागपूरला राहते. अ, मी सप्टेंबर महिन्यापासून सेशन घेते मॅडम आपले. अ, गेली कित्येक मला वाटते अ, एक दीड वर्षापासून मी अ, म्हणजे डॉक्टरांकडे माझं ट्रीटमेंट होतं स्किनचं. प्रत्येक महिन्यात मला डॉक्टरांकडे जावंच लागत होतं स्किनसाठी. परंतु आता जेव्हापासून मी सेशन जॉईन केलंय ना madam, skin uneven skin tone होता माझा, तर बरेच बदल जाणवायला लागले आहेत मला. म्हणजे मी अ, म्हणजे टोटली ते मेडिसिन पूर्णपणे बंद करून टाकलेलं आहे डॉक्टरांचं आणि आता हे सेशनच कंटिन्यू करते आहे. सप म्हणजे हा तिसरा सेशन आहे मॅडम माझा.
ओके.
हा, आणि थोडं असे असे डाग होते, ते पण खूप कमी झालेले आहेत मॅडम.
ग्रेट.
म्हणजे आता विचारतात मले मला म्हणजे असं की काय आहे, <laughs> रिझन काय आहे. लावलेलं नाहीये मॅडम, जस्ट फेस वॉश करून बसलेली होती सेशनला आणि काही लावासं पण वाटत नाही आता स्किनला, इतकं छान वाटतं स्वतःकडे बघून.